जय गुरुदेव चिले, स्वामी जय गुरुदेव चिले.
आज कोल्हापुरात चिलेदेवांचा सहवास ज्यांना अनेक वर्ष लाभला
हं.
हं.
अशा आमच्या परमपूज्य माई आणि त्यांच्या संपर्कात आज आम्हाला येण्याचं भाग्य मिळालं, हे खूप आम्ही धन्य समजतो माई.
हं.
हं.
आता आम्हाला एक सांगा की माईंचा हा आध्यात्मिक प्रवास, चिलेदेवांसोबतचा आध्यात्मिक प्रवास हा साधारणपणे कसा होता किंवा कसा प्रकारे सुरू झाला?
हं.
कारण चिलेदेवांसोबत इतक्या मोठ्या प्रवासातला एक भाग बनणं म्हणजे हेच
हं.
हं, बरोबर.
काहीतरी पूर्व पुण्याई म्हणतो
हं.
हो.
आपण.
हं.
हं, बरोबर.
आणि माईंकडे स्वतःही तेवढं सत्व नक्कीच आहे की त्या प्रवासातल्या एक फार मोठं अंग बनल्या.
हं.
आणि माईंचा आध्यात्मिक प्रवास आम्हाला जाणून घेण्याची नक्कीच इच्छा आहे.
बरं.
चिलेदेवांसोबतचे रंजक अनुभव,
हं.
हं.
रोमांचक अनुभव, म्हणजे शहारे आणणारे अनुभव जे होते,
बरोबर.
बरं.
आम्ही पुस्तिका वाचली माई, खरोखर आम्ही वाचून
हं.
हं.
धन्य झालो आणि आज आम्हाला सगळ्यांना जाणून घेण्याची इच्छा आहे.
खूप मस्त आहे.
मग आम्हाला या अनुभवांबद्दल काय सांगता येईल का तुम्हाला?
हं.
आणि माईंचे जे अनुभव होते ते आम्ही ज्या वेळेला वाचत होतो त्यावेळेला आम्हाला तुमच्याबद्दलही हेवा वाटला की तुम्हालाही इतक्या जवळ
हं. हं.
हो.
माईंच्या सहवासात
बरोबर.
<chuckles>
राहता येतं
बरोबर, बरोबर.
बरं.
आणि
<chuckles>
हं.
आम्ही इतकं फार अल्पावधीत येऊन फार आम्ही आम्हाला धन्य समजतो.
हं.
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 तर आम्हाला ह्या प्रवासाबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा.
हं.
हं.
माईंचा आणि चिले बाबांचा प्रवास हा फार सुंदर, रोमांचक आहे.
हं.
त्यांच्याकडून ती माहिती घेतली तर फार चांगलं होईल.
अच्छा. अ, मला असा एक प्रश्न विचारायचा होता, की माईंचा जो चिले माणसावर जसा आध्यात्मिक प्रवास आहे, तो केव्हापासून सुरू झाला?
हं.
हं, हं.
तुमचा प्रश्न बरोबर आहे, सुंदर आहे.
हां.
सर्वांना सर्व सर्वांनाच इच्छा आहे ते जाणून घ्यायचं.
हो.
आता माई तर आपल्यासमोर प्रत्यक्ष आहेतच इथे,
हो.
हं.
त्याच सांगतील त्यांच्या शब्दात त्यांचे अनुभव.
बरं.
हं?
हो.
माई आता तुम्हीच सांगा लेकरांना
माई, आप तुमची वेदवाणी ऐकण्यासाठी आमचे कान
सगळे.
खरंच आतुर झाले.
आतुर झाले आहेत माई.
<chuckles>
तुम्ही सर्वजण इथे आलात. तुम्ही इथे येणारे त्र्याऐंशी साली माझ्या भगवंताला समजलं होतं, कारण त्र्याऐंशी साली मला चिलेदेवजी बोललेलं वाक्य आता डोळ्यासमोर दिसते. तुला किती सांगू ग, हे तुला लोकांना सांगायचं आहे.
हं.
त्र्याऐंशी साली माझ्या भगवंताच्या मुखात आलेलं वाक्य आहे आणि तुम्ही इथं आलात, त्यांना त्र्याऐंशीला समजलं की तुम्ही इथं येणार आहे आणि त्यांनीच इथं तुम्हाला बोलवलेलं आहे. हे पुस्तक, हे सगळे अनुभव त्यांचं आहेत, माझं काही नाही आहे. निमित्त मात्र मी आहे.
सुरुवात जीवनाची अशी झाली, सत्तर साली आम्ही शुक्रवार पेठेमध्ये नागोबाच्या मंदिराच्या पाठीमागे सावंताच्या घरात भाड्याने राहत होतो. आमच्या शेजारी लक्ष्मी मावशी राहत होत्या. मग तेथील बायका पंचगंगा नदीला आषाढी कार्तिकी एकादशीला पंचगंगा नदीला गंगा स्नानाला जात. मग मी पण त्या बायकांच्या बरोबर जायला लागलो. आम्ही जायचो नदीत, एकमेकांना आंघोळ, हे दिसतंय सगळं पुढं, एकमेकांना आंघोळ घालायची, हरगंगे म्हणायचं, असं पाणी ओंजळी न नदीत सोडायचं. मग असं करत असते मी ओंजळीत पाणी घेताना माझ्या हातामध्ये एक रुद्राक्ष आला. मी लक्ष्मी मावशीने म्हटले, धरा तुम्हाला. त्या म्हटल्या, अगं शकू, तुला मिळालं तुझ्या घरात देवावर नेऊन ठेव जा. आम्ही गंगा स्नान करून घरी आलो. मग तो रुद्राक्ष मी माझ्या देवाऱ्यात ठेवला. ठेवल्यानंतर असं घडलं की मुलगा थोरला राजेंद्र कुमार, पण त्याला आम्ही राजू म्हणतो, ते शेजारी लक्ष्मी मावशींच्यात गेला होता. मग पूर्वी तिन्हीसांचं शुभंकर होते म्हणायचे सगळं. मुलाला आणायला मी गेलो, मावशी शिवभक्त होत्या. मग त्यांनी शिवस्तुती मला सांगितली, ती शिवस्तुती ऐकली मी आणि राजूला घेऊन घरी त्यांच्यातून येते. समोर एक तेजस्वी व्यक्ती आली, आता पण ते डोळ्यासमोर दिसते. लुंगी, कुडता, भस्म लावलं होतं, गळ्यात रुद्राक्षांची माळ होती. दृष्टीने सृष्टी बदलते.
हं.
त्यांना फक्त मी पाहिलं आणि माझ्या मनामध्ये लगेच विचार आला, मला मिळालं होतं आपण ह्यांना द्यावा.
हो.
हं.
मी घरी आलो तर रुद्राक्ष घेतला आणि पुन्हा शेजारी गेलो.
हो.
मग ते काका मावशी असे बसले होते आणि ते रुद्राक्ष घातलेली व्यक्ती पण अशीच बसली होती पुढं. मग काका मला म्हटले, हे गंगाधर आहेत. मग मी म्हटलं, हा रुद्राक्षांना द्यायला आणलाय. मी रुद्राक्षाला हात पुढे केला, ते गंगाधर बराच वेळ त्या रुद्राक्षाकडे बघत राहिले आणि त्यांनी दोन्ही हाताची ओंजळ पसरली आणि तो रुद्राक्ष घेतला आणि म्हटले, तू माझी आई आहेस, बस माझ्याजवळ. आणि त्यांनी मला जवळ बसवून घेतलं आणि त्या मुलाला राजाला मांडीवर घेतलं आणि ते गंगाधर लक्ष्मी मावशींना म्हटले, मुलाला जन्म कोण देतं?
हं.
प्रश्न पण त्याने उत्तर पण तेच देत होते. मग ते लक्ष्मी मावशी म्हटले, आई. मग ही माझी आई आहे. कशी? मी हिमालयामध्ये तपश्चर्या करत होतो, माझी तपश्चर्या पूर्ण झाली, समाधीच्या जागेचं नियोजन केलं, गुरुंना परवानगी मागितली. गुरु म्हटले, कोल्हापूर करवीर कसं आहे तिथे जाऊन ये जा. मी येथे आलो आणि रुद्राक्षानं माझं बारा वर्ष आयुष्य वाढलं, म्हणून ही माझी आई. दुसऱ्यांदा म्हटले म्हटले आई तुझी भविष्यवाणी मी सांगतो, तुला पुढे दत्त घरी येऊन भेटेल, भाजी भाकरीला कमी पडणार नाही, जीवनात संघर्ष करावा लागेल.
हं.
आणि त्यांनी हातातनं विभूती काढली. त्या विभूतीचा एवढा सुंदर सुगंध सुटला होता.
मग तो विभूती घेतली आणि मी नमस्कार करताना असं डोक्यावरून प्रेमळ हात फिरवला.
हं.
आई कधी मुलाच्या पाया पडत नसते.
हं, हं.
आणि मी मग घरी आलो. हां, मग त्यावेळी काय म्हणाले, तुला दत्त घरी येऊन भेटेल, भाजी भाकरीला कधी कमी पडणार नाही, पण जीवनात संघर्ष करावा लागेल. झालं हे गंगाधरांचे भविष्यवाणी पुढे सत्य झाले. आम्ही दुसऱ्या मुलाच्या वेळा आम्ही गरोदर होतो. मग आम्ही त्या ग घरमालकांची बदली झाले म्हणून घराच्या पाठीमागं पार्वतीबाई महाजन यांच्या घरी आम्ही भाड्यानं राहायला गेलो होतो. मग राहायला गेल्यानंतर तिथल्या बायका रोज संध्याकाळी बसून का नाही अनुभव ऐकाय सांगायच्या. मग मी ते ऐकायचे. ऐकल्यानंतर मला वाटायचे विजार शर्ट घातलेले महाराज, मग हे हे म्हणते माझ्याजवळ, ती माझ्याजवळ, हे म्हणते दत्त दिसला, ते म्हणजे असं मी ते अनुभव ऐकायचे. मग काय झालं, पार्वती मावशीने म्हटलं मला महाराजांचं दर्शन घडवा की. मग ते म्हटले ठीक आहे. मग नवऱ्याला परवानगी घे म्हटले. मग मालकानं विचारलं जाऊ का, जावं म्हटले. मग गेलो मी, पार्वती मावशी असे, काका मावशी असे बसलेले. मग ते जाधवान शंकरराव अण्णासाहेब जाधव यांच्या घरामध्ये चिले महाराजांचं वास्तव्य असायचं. मग ते नवरा बायको अशी बसली होती, अण्णा देवपूजा करत होते आणि पूर्वी पाठ होता, चिले महाराज असे पाटावर बसले होते. पार्वती मावशी मला घेऊन गेला, माझा परिचय त्या जाधवांच्यानं करून दिला, असं असं देसाई राहायला आले बिराड भाडे करून. मग महाराज असे बसले ते, मी पाया पडलो. मग ते म्हटले हेच महाराज आहे, त्यांच्या पाया पडा. मग पाया पडलो. महाराज म्हटले का आलाय? मला काय कळलं ना, मी गप बसलो. पुन्हा म्हटले का आलाय? तरी पण मी गप्पच. मग अण्णा म्हटले तुम्हाला विचारताय का आलाय म्हणून. मग महाराज मला म्हटले का आलाय? म्हटलं मी पाय पडायला आले. मग पाया पडा आणि जावा. तो देवाचा स्पर्श मला अजून पण तो आठवतो.
हं.
माझ्या देवाने प्रेमळ माझ्या डोक्यावरून पहिला गंगाधरनाथ फिरवला चिले देवाने. मी घरी आलो. मग घरी येणं जाणं असं चालूच झालं. एक भिंत पलीकडं, महाराज पलीकडं, पहिला मी महाराज म्हणायची, पलीकडं महाराजांनी अलीकडं मी राहत होतो.
हं.
मग मावशी म्हटल्या पोरीनो मंदिरात जाऊन मूर्तीची पूजा करताय, चालता बोलता देव आहे, कुंकवाचा करंडा घेऊन या, महाराजांच्या पायाची पूजा करा, त्यांच्या कपाळाला नाम ओढा, त्यांच्या पुढं करंड धरा, त्यांच्याकडं कुंकू लावून घ्या. मग झालं, जायचे कुंकवाचा करंडा घ्यायचा, महाराजांच्या पायाची पूजा करायची, नाम ओढायचा, देवाच्या पुढं करंडा, अशा बोटावर बोट बुडवायचे आणि महाराज इथं कुंकू लावायचे आणि खुदकन हसत होते.
हं.
असा प्रवास सुरू झाला. मग नेहमीसारखं गेलो महाराजांच्याकडं, पाया पडलो. महाराज म्हटले चारचाकी गाडी आणि आपण पैजारवाडीला जाऊया. त्यावेळी आमच्याकडे सायकल होती, चारचाकी गाडी नव्हती. मग तिथं विचारलं आमच्याकडे गाडी नाही, काय करू? मग ते म्हटले महाराजांच्या जवळ जे भक्त बसलेत त्या एकाला गाडी आणायला सांगा, होईल ते भाडं तुम्ही द्या. मग घरी आलो.
पतीनं विचारलं, असं असं महाराज चल म्हणतात, जाऊ का? जावा म्हणाले. मग आवरलं भरभर. त्यावेळी भा गॅस नसायचा, सुगडे काय कोळशाची शिगडी आणि स्टोव.
हं.
भरभर स्वयंपाक केला, नवऱ्याला जेवायला वाढलं. तोपर्यंत खालनं आवाज आला, आम्ही माडीवर राहत होतो ना, ओ देसाई ताई गाडी आली आहे. झालं, मग वरनं खाली आलो, असे महाराज उभे होते, गाडी उभी होती. आलो बसलो, मा पुढं ते डायव्हर आणि भक्त बसले, मागच्या बाजूला मी महाराज बसलो. महाराजांच्यावर बसायला मिळालं, मला लय आनंद झाला, कारण खूप अनुभव ऐकून होतो. बसल्या देवाजवळ आपल्याला बसायला मिळालं ना.
हं.
म्हणून मग गाडी कुठे गेली, पैजारवाडीत ते ओढा आहे, त्या ओढ्याजवळ गेली. आणि पुन्हा महाराज गाडीतनं उतरले, ते भक्त उतरले आणि ते पुन्हा चालत यायला लागले. मी त्यांच्या पाठीमागणे यायला लागलो, पण पाय भाजायला लागले, ते चप्पल घातलेलं नव्हतं, पण हे मात्र आरामात चालले होते.
हं.
मग चालत चालत तिथे एक थडगं होतं, एक पिपरणीचं झाड, तिथे एक थडगं होतं. महाराज आले आणि त्या थडग्याजवळ बसले. बसल्यानंतर ते दुसरे भक्त पण बाजूला बसले, मग मी पण एका बाजूला बसलो. मग नंतर समजलं की ते गराडे महाराजांची समाधी आहे, आता पण ती समाधी तिथे आहे.
हं, हं.
हॅलो, महाराज बसले असे, मी एकसारखे महाराजांच्या तोंडाकडे बघायला लागलो. हात हललं नाही, पाय हललं नाही, काहीच नाही. तोंडाकडे बघतोय आणि ग तोंडाकडे. साडेसहा तास महाराजांच्या देहाची कुठलीच हालचाल नाही. म्हणायची बाई महाराज दत्त होईल, महाराज विठ्ठल होईल, कृष्ण होईल, कुठल्या रूपात महाराज मला दर्शन देतील?
हं.
काही दर्शन नाही. सूर्यास्ताची वेळ झाली, चला. मग आलो तसं गाडीत बसलो. मग येताना वाघबेळाजवळ तळं लागते, तिथं गाडी आणि त्या ड्रायव्हरनं गाडी तळ्याच्या बाजूला लाव, तिथंच लावली. ओ महाराज गाडीतलं तेल संपलं. मी म्हटलं बाई महाराज आता संध्याकाळ सकाळी आलो, दिवे लावायची वेळ झाली, आता पेट्रोल पण त्या काळी एवढे नव्हते, आता करायचं काय, तेल कुठनं आणायचं?
हं.
माझ्या डोक्यात विचार. तर ह्यांचे इशाऱ्याची भाषा असायची. त्या ड्रायव्हरला म्हटलं तुझ्याकडं असलं आहे काही दिसतंय पोरानं पुढं, तुझ्याकडं असलं आहे का? मग ते जवळचे भक्त म्हटले अरे असलं म्हणजे पाण्याचा कॅन. मग ते म्हटलं आहे. मग इथनं जा तळ्यातनं, त्या तळ्यातलं पाणी आण जा.
हं.
त्या काळी रस्ता नव्हता, म्हणजे असा रोड नव्हता, जंगल घनदाट झाडी होती.
हं.
मग ते दिसतंय, ड्रायव्हरनं झाडी धरली, डाव्या हातात कॅन गेला आणि हळूहळू उतरला, हात सुटला तर तळ्यात पडेल अशी परिस्थिती होती. तो आला वरून आल्या, ओ महाराज आणलं बघा पाणी, घाल गाडीत. ड्रायव्हर गाडीत पाणी घाला. महाराजांनी रुद्र अवतार धारण केल्या, शिळ्यांचा भडीमार उसळला. तो त्या जंगलातून घुमट म्हणजे त्या झाडातून तो घुमटत होता.
हं.
झालं, आता मी गप्प बसलो, करू काय देवीत, अंधार तर पडला पूर्ण. मग जवळचे भक्त म्हटले, अरे माझ्या देवाला सामान्य व्यक्ती समजू नको, दत्ताच अवतार आहे, घाल गाडीत पाणी. तो भक्त काय ड्रायव्हर, अरे तुला आणि तुझ्या महाराजाला काय, गाडीत पाणी घातले इंजिन ब्लॉक होईल, गाडी मला कामावर काढून माझी बायका पोरं खातील काय रे.
हं.
म्हणलं आता काय करायचं. मग तो म्हटला सगळ्या गोष्टीला मी जबाबदार आहे, घाल गाडीत पाणी. उठला ड्रायव्हर, हात लटलट ते दिसतंय, घातलं गाडीत. ओ महाराज घातलं बघा पाणी. पेट्रोल संपलेली गाडी पाण्यावर चालू झाली. चला तिथनं आलो आलो दारात, दारात आलो आणि डोक्यात विचार, भाई सकाळी गाडी नेल्या तर आठ वाजते, ठोक्याची गाडी होती पोरांनो, आठ वाजले, आता पैसे कुठले तेवढे, तेवढे पैसे माझ्याजवळ नव्हते.
हं. वाह, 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 वाह! फार मस्त. हं.
मग आता दारात गाडी थांबल्या, अंतर्ज्ञानी भगवंत माझे चिले देव म्हटले, तुमचं बिल मी देतो, उतरा.
हं.
मला गाडीतून चिले महाराजांनी उतरलं, त्या गाडीत बसून कुठं गेले, कुणी बिल भागवलं मला काही माहिती नाही.
हं. वाह!
तिथून घरी आलो, परिवाराला आजचा अनुभव सांगितला. मग तेव्हापासून मी त्यांना देव म्हणू लागलो.
हं.
हा महाराजांच्या सहवासातील पहिला अनुभव.
हं.
पेट्रोल संपलेली गाडी पाण्यावर चालवण्याची किमया.
वाह! हं.
सद्गुरू चिले दत्त महाराज.
श्री महाराज की जय.